हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते तुम्ही छानच असाल आणि दिवाळीच्या तयारीत मग्न असाल. तर आजपासून सुरू होणाऱ्या दिवाळी सणाच्या सर्वांनाच हार्दिक शुभेच्छा आणि ही दिवाळी सर्वांना खूप आनंदाची आणि आरोग्यदायी आणि भरभराटीची जावो हीच स्वामींचरणी आणि आई महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ हा वसुबारसच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. वसुबारसच्या दिवशी मी कशी पूजा केली हीच तुमच्यासोबत आज शेअर करते. वसुबारसची पूजा का करावी आणि ती कधीपासून करण्यात आली या संदर्भात आपण आज माहिती बघूया. तर दिवाळीची सुरुवातच ही वसुबारस पूजेने होत असते. ऋग्वेदात सांगितलेलं आहे की गाय म्हणजे यज्ञा. तर यज्ञा म्हणजेच काय, तर जिला कधीही मारू नये, तिचं सतत नेहमीच रक्षण करावं अशी ती गाय. तर या गायीचं पूजन आपल्या पद्मपुराणात सांगितलेलं आहे की कश्यप ऋषींच्या पत्नी आदिती या याच दिवशी उपवास करून गायीची यथाविधी अशी पूजा करत असत आणि त्यांच्या याच पूजेने कामधेनू प्रसन्न होऊन त्यांना वर देते की पतीला दीर्घायुष्य मिळू दे, संतती तेजस्वी होऊ दे आणि घरात अन्नधान्याची कधीही कमतरता पडू नये. तर तेव्हापासून प्रत्येक स्त्री ही वसुबारसेची पूजा करत असते. तर आणि ही पूजा मनोभावे करून प्रत्येक स्त्री आपल्या पतीचे दीर्घायुष्य, आपल्या मुलांचं चांगलं भविष्य, आरोग्य आणि घर हे सदैव धनधान्याने भरलेले असावं अशी प्रार्थना ही पूजा केल्यावर करत असते. म्हणजेच प्रत्येक स्त्रीने वसुबारसाची पूजा का करावी, तर आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, आपल्या संततीसाठी आणि आपल्या घरात सौख्य नांदण्यासाठी वसुबारसाची पूजा करावी. आज गायीसोबत वासराची पूजा ही आपल्या मुलांसाठीच करायची असते. म्हणूनच लक्ष्मीपूजनाच्या आधी खरी लक्ष्मी जी आपल्या सतत सदैव जवळ असते अशी आपली गोमाता, तिची यथाविधी नक्की पूजन करावे. तर जर तुम्हाला खरोखर गोठ्यात जाऊन गायीची पूजा करायला मिळाली असेल तर खूपच छान. परंतु मला काही गाय इच्छा होती मला गाईला जाऊन काहीतरी खाऊ घालायची, पण आज एकादशी असल्यामुळेही गाईला आपण काही खाऊ किंवा काही दान करू शकत नव्हतो. परंतु जाऊन तिची पूजाही मला करायची इच्छा होती, परंतु तसं जाणं शक्य झालं नाही. म्हणून मग घरातल्या घरात साधीशी पूजा मांडणी आपण केली. आणि गाय आली, वासरू आलं म्हटल्यावर कृष्ण भगवानांची पूजा नक्कीच झाली पाहिजे. कृष्ण भगवानांना गोपाळ का म्हटलेलं आहे, तर ते गोकुळात वास्तव्यात असताना त्यांच्या सर्व म्हणजे सदैव सानिध्यात ते गाय आणि वासरूंच्या सानिध्यात होते. म्हणून जेव्हा आपण वसुबारसची पूजा करतो तेव्हा भगवान श्रीकृष्णांची म्हणजे बाळरूपातील भगवान श्रीकृष्णांची पूजा नक्कीच करावी. आणि त्या दिवशी गाईच्या स्मरण करून त्यांची यथाविधी पूजन झाल्यानंतर भगवान श्रीकृष्णांचंही पूजन करावं. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचाही जाप नक्की तुम्हीही केला असेल, मीही केला. आज सर्वप्रथम तर मी आधी गणपती म्हणजे प्रत्येक पूजेच्या वेळेस आपले आराध्य गणपतीचं पूजन हे झालंच पाहिजे, म्हणून मग पहिल्यांदा गणपतीचं पूजन केलं, म्हणजे गणपतींना अभिषेक घातला, त्यानंतरच बाळकृष्णाचा अभिषेक करून घेतलं, त्यानंतर मग गाईचा अभिषेक केला आणि मग त्यांना गंध पुष्प फूल अर्पण करून यथाविधी असं पूजन केलं. आणि आज नैवेद्य म्हणून गाईला गुळाचा नैवेद्य नक्की दाखवावा, तर तोही मी दाखवलेला. आणि आज गाईला गजराही अर्पण करावा, तर मी गजराही गाईला अर्पण केलेला आहे. अशी मी वसुबारसाच्या दिवशी साधी सोपी अशी मांडणी केली होती आणि गाईची कृतज्ञता व्यक्त करून गाय मातेचं पूजन केलं होतं. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.